नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनेलवर. तर चला आता लय मोठा लसूण सोललाय. बबली, कोमल, प्रीतम, बॉबी सगळे जेवायला येतात. मस्त फिश आणायला लावली, विशाल गेलाय फिश आणायला, त्याला म्हटलं घेऊन ये. आमची तिकडे देवाबत्ती चालू आहे मस्त. आणि तो तिकडे लपलाय, पाहिलं का? आणि तिकडे ब्लॉग बघतोय. काय रे, हा स्वच्छ केलंय सगळं घर, साफसफाई केली, चहा ठेवलाय.
एकदम घर स्वच्छ केलंय.
आता काय लपतोय काय माहिती?
किट्टूला प्लॅन पण
आमच्या पिल्ल्यांचा थोडी खिचडी खाल्ली, आता इमटी येणार आहे, त्याच्यामुळे तयारी चालू आहे घर साफसूफ
हा खिचडी खाल्ली काय एवढी. आणि एवढा लसूण एवढा लसूण सोलते. हा करून ठेवाय चांगलं. हा
कारण आमचा किट्टू असं घर साफ केलं ना ते एकटाच करतो जशी मस्ती म्हणून
आणि मला काय म्हणतं माहितीये का तिचं, की आई आत्या आतून त्या आत्या येणारच, चांगला ड्रेस घाल. मी म्हणलं राहू दे आता मी मॅक्शीच बरी, मॅक्शीच ब्लॉग बनवणार आहे आज. तर मला कधीचा बोलतोय तू मॅक्शीवर नको बनवू, याच्यावर बनवू का?
पण ड्रेसच घाल ना, तसं करतो.
नको बाई, आता काय राहते आपलेच पाहुणे आहेत काय.
राहतात काय ना मी नाही घातलं का
हा एवढं काय रिलॅक्स. आता जेवण वगैरे बनवायचं, लेकरं येतील लहान लहान,
हे कोकण आणि ते इथे खेळू राहिले टीव्हीत.
त्यांचा ब्लॉग बघतोय तो.
किती खाली गेलं
पहा तिकडे चहा कसा गेलाय खाली, पहा बरं. थोडस इकडं आली मी, थांब थांब. चहा आम्ही ना मला ना
मी खाली, तुम्ही खाली गेले, मी खाली गेले, तुम्ही चहा करून पिले आहे ना, मला ठेवते.
मग आता तू गे तू गेली का काय म्हणलं त्याच्याबरोबर म्हणून.
पप्पानी मला एवढा भारी बनवला होता, तुला काय सांगायचंय, लयच भारी बनवला होता पप्पानी मला. तिकडून तुम्ही तिकडनं.
मी आता किचन सगळं साफ केलंय, आता एक पेपर बनवला पण अर्धा कपच केलं
हा आता बनव बाई, तूच पी आता एकटी. हा बरं झालं, जाऊ दे.
बरं झालं आम्ही आताच पेलो चहा.
आम्ही आता तू गेली ना खाली, पप्पांनी लगेच चहा ठेवला.
नाही तू मला वाटलं तू गेली ते संग, म्हणून मी दोनच कप चहा ठेवला.
हा आम्हाला वाटलं भाजी आणायला तुम्ही दोघे दोघे गेलात म्हणून आम्ही हे केलं.
व्हिडिओ काढायसाठी.
किट्टू गेला होता, म्हणलं गाडीवर बसून गेले.
नाही
नाही नाही ते खाली गेले. चला आता मसाला गिसाला काढू मस्त.
हा बघावं लागेल किती बघते बरं, एवढं पुरण तिथंच आहे,
बाजरीचे पीठ नाही ना किती नको, चहा घे पिऊन, चहा घे पिऊन राहू दे, बघता येईल.
चहा घे पिऊन आधी,
एवढं नाही पुरण ना.
नाही पुरणार, नाही पुरणार, चांगलं आणावं लागेल.
हा
का बरं जाऊ दे, पुरण का काय भात टाकू मस्त.
पाच सहा हा भात आहे पाच सहा सात आठ भाकरी.
फिश पण आहे, हा फिश पण चांगली. आठशे का आठशे रुपये नऊशे रुपयाची फिश आहे, एवढी मोठी हे झाली घेतली.
मग उद्या सकाळी यायचं परत राडा.
फिश एक एक फिश कशी करायची म्हणजे याच्यात कट करून देते.
हा दोन किलो मटन आहे. अगं एक पीस नाही का एवढी कमी.
मी आला काय इथं कसं कट करा, मी घाबरले ना.
कोण कोण
ते आपण बघितलं होतं मालवणला तशी वाली
नाही तशी नाही, एवढी मोठी आहे तशीच तिथं होती का तशी.
कट करून देते लोक.
हा कट करून दिली सगळी फ्रायची दिली. जाऊ दे, घे घे चहा पिऊन तू.
तर चल तुम्हाला घ्यायची का? डबल ठेवू.
नको नको, नाही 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 मी एकदा पिल्या नाही पित. मला पप्पा आय्या मायरा, अरे देवा
आताच पेरे मग अरे मी बोलले नाही का, मी बोलले की आमचं घर साफ करून काहीच फायदा नाही.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
आमच्या किट्टूला दोन सेकंड पण नाही लागत घर साफ.
पाहिलं आता आताच किती मेहनत केली होती सांग बरं, का बरं असा वागतोस?
बघा बच्चा, हे पहा आता सगळं घर साफसूफ केलं एकदम.
आ आता लसूण सोल,
माझी मेहनत का कम आहे बिघडली लगेच.
तुझी मेहनत आम्ही कधी बिघडवली होती तू सांग तू मला.
मैं मैं मी गलबल नाही तुम्ही वापर वाईट बिघडून दिली.
कधी आम्ही पाईपलाईन बिघडून दिली तर त्या पाईपलाईन टेंट ना आम्हाला मारतोच सगळ्यांना, त्याच्यामुळे आम्ही ठेवून दिले ते टेंट. हा अशामुळे ठेवून दिले. दादा हे सगळं झाडून झुडून सगळा कचरा भरून घ्यायचा. तुम्ही कचरा केलाय ना तुम्हीच भरायचा. आपली चूक आहे ना बाई, आपण खाली ठेवायचंच नव्हतं. आपली चूक आहे. एका याच्यात ठेवलं असतं ना वल्ल्या याच्यात, तर तो बिचाऱ्यानं काय केलं असतं.
हम्म. त्याच्यामुळे मी वल्ला लसूण घेते कधी पण.
वल्लाच घ्यायचा कधी बी. लेकरू असं आहे ना आपलं.
पाण्यात घेते डायरेक्ट लसूण.
आता त्याचं वयच तसं आहे खेळण्याचं, तर काय करायचं. राजा बघा एवढी मच्छी आणली. आता याच्यातली अर्धी भाजी बनवायची, मटण पण दोन किलो आहे, मटण बी बनवायचंय. आता याच्यातली काय फिश हे कर, काय फ्राय कर, काय भाजी बनव. हा नाही तर आपण भा फ्राय बी बनवून भाजी बी, भाजी मी बनवते मटनची, तू फ्राय कर, असं कर.
येस. बर, चला मसाला काढते इकडे.
हां चालेल ना? हा मसाला काढ ना. चल
लय मोठा मसाला लागणार नाही.
इकडं नको.
चल, कांद्याची पात आणावं लागेल मटणामध्ये टाकायला, लय भारी लागतं माहिती आहे का.
हा.
आता एवढी फिश तुम्हाला फ्राय झाल्यावर दाखवतो आणि भाजी झाल्यावर पण.
हम्म.
चल
चला.
हा,
व्हिडिओ कॉलवर लय चाललं होतं, मामा कधी येते,
तर आता आवाज
कस काय प्रवास झाला?
मामा
बंद करा पाहिजे.
मस्त.
मस्त परत आता बोल रे मामाला.
आता बोल.
हाय.
लय बोलवता, व्हिडिओ कॉल करतो.
हाय.
कोकम कुठे आहे आमचा कोकम?
बोल.
बाबा,
अरे आला मग
कोपऱ्या कुठे कोपऱ्या?
मी टीव्ही पाहत होता.
कोकम.
असा टीव्ही पाहत होता आणि कोकमचा व्हिडिओ लावला होता त्याने,
टीव्ही पास.
मग
माहिती आहे का?
ठीक आहे.
ऍपल.
काय
I don't like fish,
बापरे.
नो.
so मी चिकन घेऊन आलो माझ्यासाठी.
अय्या का बरं मग चिकन नसतं आणलं?
अरे बाप, मग चिकन आणलं असतं ना. हा,
असं काय करू नका. हा
कोकण गाडीवर
अरे
कोकण.
आता आता लय सकाळ.
चल इकडे मग एक पप्पा दे दादा, दादा एक पप्पा दे.
लाईट लाव ना, लाईट लाव ना.
हे काय केलं दादा?
गाडी घेतली होय.
दादा चल नाही नाही तसं नाही करायचं. हा हे असं बटन दाबायचं, तसं करायचं पण बटन दाबायचं.
तसंच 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 करायचंय.
ते दाबायचं बटन मधलं.
हा इकडे मग पप्पा दे.
आटू ते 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 बटन दाबायचं.
लाईट लाव, पाणी दे.
दोन.
म्हणू
आयुष्याला
ऐ कोकण गो.
कोकण आला आता, कोकण संग खेळा.
अहो, त्याचा पेन आहे ब्लॅक कलरचा, छोटावाला पेन
कोकण काय करतो तू?
बाबा, चालू कर गाडी.
आहे.
तू सकाळी तुला फोन केला, तू अजून आला नाही, म्हणलं काय करणार आता.
छोटावाला पेन, त्याचा पेन.
चालू कर गाडी बाबा.
चल
थांबा, बटन दाबतो.
पोकी.
बस.
हा, झाली चालू. पाय कोकण खेळा
हे ग बाबा.
जल्दी
अरे कोकण आता
ये.
अरे रिमोटचा काहीच उपयोग नाही रे.
आता
मग ते काय पळत गेलं.
हे बाय, कोकांग कोकांग हातानेच चालवतो बाय.
<laughs> हा.
रिमोट नाही चालू.
काय किटू काय आवाज कमी कर का बाबी?
गाडी
बोला.
फिश नाही नाही म्हणतात खायचं, डोळ्याचं ऑपरेशन झालंय, मटन नाही खायचं.
हा हा.
हा मग काय बिर्याणी बनवू का?
मी काय बोलतो, थोडीशी माझ्यावरती रेहम खा.
मग
मला कधीही बिर्याणी देता, मला असं वाटतं की माझ्यापेक्षा तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे की या माणसाने किती बिर्याणी खायला पाहिजे.
बघा आता आम्ही मी तीन किलो फिश आणली, तुम्हाला दाखवते.
हा
तीन किलो फिश आहे, दोन किलो मटन आहे, पण त्यांना दोन्ही नाही खायची, कारण
हा.
मटन बॉबीने सकाळीच खाल्लंय म्हणून, बाकी काही नाही.
सकाळी खाल्लंय म्हणून त्यांना मटन नाही खायचं. हा बबलीकडे खाल्लंय.
पण ना त्याला इच्छा नाही होत जास्त.
आता प्रश्न असा पडला असेल की या माणसाचे कसे नखरे, तो जो है वो है, मैं क्या कर सकता हूँ ब्रो, जो है वो है मेरा, इसलिए मैंने मेरा लेके आया कि नहीं भाई किसको तकलीफ नहीं देना है मेरे को.
नाही पण मग तुम्ही फोन करून सांगायचं होतं ना.
पडशील पडशील पडशील
काय काय
फोन करून सांगायला पाहिजे होतं तुम्ही.
नाही, आम्ही येत होतो, म्हटलं
काय बसला नाही.
हा
बॉबीला की मटन आणि फिश काय खाणार आहेस?
बॉबी कोण कोण घेणार आहे? हा ना, मी अगोदरच बोलले तुम्हाला की बॉबी काय खातील.
तुम्ही कोणता येणार का? दादाच. हा, मग त्याला बोललं, त्याला मी प्रश्न केला बिर्याणी बनवू का?
सगळ्यात पहिला प्रश्न तुला केलाय मी. हा
हा
तो म्हणजे नको. हिने आधीच गाडीत विचारलं, मग तुला बिर्याणी टाकू का?
हा हा मग बासमती तांदळाची मग मग
ही आधीच बोलली. तू पण आल्यावर तीच बोलली, बिर्याणी करू का? तो नको.
मग ते
जे ते पोटभर खाते तेच मग
पण मी मी बोलायच्या आधीच ताई बोलले, अरे काय जेव्हा तेव्हा त्यांना बिर्याणी.
मग तेच मग
हा, मीच बोलली, म्हंटल काय ग तू इकडे आली का बिर्याणी तुझी रजिस्टर आहे.
हा
हिला बोलली.
रजिस्टर म्हणजे ते खरात फॅमिलीचा फेवरेट आयटम आहे तो,
प्रीतमचं काय नाही
आपण सगळ्या खातोय, आपलं काय
आहे ना?
नाही ते आता मटण त्यांनी दुपारी खाल्ले म्हणून ते खाणार नाही, तर आपल्याला काय नाही.
का हो?
नाही नाही, आपल्याला तीन टाइम काय.
खरात खरात फॅमिलीचा फेवरेट आयटम आहे बिर्याणी, चिकन बिर्याणी.
मला पण इच्छा नाही होते.
लय भारी कांद्याची पात टाकून बनवते.
फेवरेट चिकन बिर्याणी.
हा, पाहुणे आले का चिकन बिर्याणी
मटण खाल्ल्यावर मला नाही
मला पण नाही खाऊ वाटत.
असं का?
मटण खाल्ले आम्ही तसं रस्सा नाही बनवणार, सुक्क बनवणार आहे.
नाही म्हणजे एका टायमाला खाल्लं आणि दुसऱ्या टायमाला नाही इच्छा होत खायची, असं आहे, बाकी काही नाही.
हा बरोबर.
पण फिश पण आणली तर आम्ही फिश खाणार आहेत, मटन पण खाणार.
हा फिश खा ना, पोट भरून खा फिश, अशीच खा मस्त. लय भारी आणली.
फिश फिश मी पण टेस्ट करेल.
हा लय भारी
फिश
हा,
फिश आणली.
आवडतं त्याला, ती टोळ
फिश भारी.
फिश, सुक्का चिकन आणि भाकरी
आवडते.
हा झालं मग. हा चालेल बस चालेल.
शॉर्टेड आहे.
ती शॉर्टेड लाईफ.
हा चालेल.
ती बिझी पाहिलं का?
ए कोकण काढायला लागला रे, जाऊ दे.
मग किती ना
याचं कटिंग घेऊन टाक कोकण.
काहीतरी घेतलं ग बाई, काहीतरी घेतलंय. लय पळत गेलं बाई, किट्टी म्हणत म्हणत गेलं बाई.
कोकण याचं कटिंग घेऊन टाक.
इकडे पहा मस्त फिश आता एवढं लावलंय आम्ही भारी.
दुसरं आहे कुठे सांडस?
आणि आता इकडं फिश तयार चाललंय.
कोकण नंतर बार नळ धरून जायचे.
इकडं चिकन टाकलंय, बॉबीला चिकन खायचंय म्हणून चिकनची भाजी बनवायची. हा थोडी
हा,
मस्त चिकन. आणि आम्ही दुपारी काय खाल्लं होतं का?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी खाल्ली होती. मस्त झालं. आता याला पण लावून ठेवायचा बाई मसाला.
हा, भाऊ गेला होता का आणायला?
हा मी येऊन मा भाऊ गेलता ना आणायला, भाऊचं असंच काम आहे. त्याला म्हटलं सगळी फ्रायची मच्छी करून आण, त्यानं अर्धी याची आणली बघ. चल आता मायराने भाजी बनवली चिकनची आणि तर मी बॉबीसाठी आणि मी मटण बनवते आपल्यासाठी तडका देते.
जास्त गेलं.
टेस्ट आहे.
आणि मी मटणमध्ये काय टाकणार आहे बघ मायरा, इकडे बघ. हां लय भारी तळेस ग, लय भारी पिश मस्त. आता इकडे बघ, मी मटणसाठी येत आहे आपले. इकडे टाकायची दुधी मस्त कवळी दुधी आणि कांद्याची पात पण टाकणार आहे.
हा, दुधीमध्ये. हा
वेगळं मटण बनवणार आहे सुक्कं लय भारी.
हा, भारी लागतं ते काही मिक्स टाकलं.
हम्म. हा मस्त भाज्या टाकल्या ना सुक्या, लय भारी बनवणार. त्यांनी सकाळी पण खाल्ले, मग आता इच्छा नाही म्हणून त्यांना मी अशी बनवते ह्या पद्धतीचं.
हा,
आणि तू बॉबीसाठी मस्त बनवलंय, बरं झालं. चल उठ उठ, मी तुझ्या मम्मीला
हा काय?
अर्ध दे ना मम्मी मला.
पायजामा शोधून देते आणि तो पा बसणं पहा त्याचं आलं.
हम्म, थांब. हम्म, धर तुझ्या हाताने तोडून दे.
हा त्याचं बसणं पहा ना कसा बसला होता.
अरे याला लाडू आवडला का?
लाडा आवडला खाऊ घाल, बाबाचा कोणाला सगळ्याला आवडते.
हा,
हा खाऊ घाल,
धर किती त्याला.
लयच भारी लाडू.
आणि कोकण दे आणि ह्यो ना फेकून देतो बरं का.
लय भारी ना. ताजे ताजेत म्हणून भारीत
हम्म, चालतंय.
ताजेच.
पाहिजे बरं का? हा
बघ ना.
म्हणलं दोघा दोघाला पीठ पाहिजे आता. देवा देवा दे थोडं थोडं खेळू दे त्यांना.
धर. थांब थांब, हात नाही घालायचा कोणी, हात धुतलेले नाही दोघांची पण.
कोकडे हात नाही, आमचं गॅस वटा कमी पडतोय म्हणून असं करावं लागतंय आम्हाला.
धर. गॅस होता आणि खाली कोकण पाणी सांडवलं सगळं, म्हणून मी इकडे येऊन बसले.
पाणी सांडवलंय मग बरं झालं, इकडेच भाकरी थापू थापू दे. मायरा शिकते मस्त.
मी पण टाकतो.
हम्म.
ठीक आहे. माझं सामान कुठे आहे?
भाऊ फोनच उचली ना, कधीचा गेला इथे.
मम्मी आता हे दोघांना वरती घे प्लीज, कारण की ना हात घालते नाही, हात धुतलेले नाहीयेत.
हा
घे इकडे वरती.
बरं बरं घेते घेते. चल चल कोक्याचं, चल कोकडे तिकडे चल, जाय कोमलकडे जाय तिकडे.
तुला दिलं ना कोको मी.
मी पण पीठ घेतला.
हा जा तिकडे. मम्मी भाकरी करती, मायराने बनवली पण कोमल शेकती काय ग?
हा
हा
हा म्हटलं मायराने बनवली
मस्त फुगली भाकरी.
थांबले ब्लर काय लागले.
भाकर फुगली आणि आत्यानं शेकली तुझ्या. हा तुझ्या आत्या याची मावशी
इकडे आमचं मटण शिजतंय.
माऊ आहे माऊ.
माऊ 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 ये.
हा माऊ माऊची मम्मी भाकरी थापून देतीये.
हम्म. आणि ये पिटू नाच करतोय.
माऊची मम्मी.
माऊ अरे मला काहीच कळलं का?
हा मावची मम्मी इथं आहे. ए बाई मावची मम्मी.
अरे देवा, मी ही माऊ बोलते. हे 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 आमचं कोक
ए ए ए कोकमची मम्मी आलं थांब.
कोकमची मम्मी भाकर थापतीये.
कोकमची मम्मी भाकर थापती आणि चल लय भारी पीस झाली मस्त.
झालं आता आमची फिश झाली आहे आणि मटण बनवायचंय.
आता मटण मला तडका येऊ दे मला.
अरे आई मला पण, आई आई मला पण,
यो आला.
लय भारी झाली.
बोल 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 पिलू.
आ हा याला घे घे बाई. भाकरी बनवतो
मी पण.
तो पण भाकरी करतोय आत्तू बशी.
त्या मी भाकर आणू का?
ह्या आत्या आहे वाटतंय, तुम्ही आत्या आहे ना?
राम. हा
पण नाही मावशी ना किट्टीची.
आणि ती आत किट्टूच्या आमच्या आत्या आहे का?
हा किट्टीची आत्या, याची मावशी.
आणि ती आत्तू आत्तू आत्या आहे ना?
हा राईट राईट. कोको नाही का मला आत्या बोलतो, किट्टू मला आत्या बोलतो आणि अं, बबलीला आत्तू बोलतो.
हा
ते त्याच्या मनानंच बोलतोय. कधीचा एक वर्षाचा होता तेव्हापासून त्याच्या जसं बोलता आलं नाही त्याच्या मनानं नाही ते.
मला वाटलं त्या मोठ्या आहे ना त्याला असं आत्या आणि हे आत्तू असं.
नाही ना त्याच्या मनाच आहे, आम्ही नाही सांगितलं त्याला काही.
बरोबर आहे, आत्या आत्तू.
हा
बबलीला चांगली ती थापता भाकर.
नाही चांगली थापली मम्मी.
हा हे काय थापली.
हे काय मग सारखीच थापली मग धर.
मी काय बोलते, भाकरी किती करायच्या आणि हे भात मग.
भाकरी भाकरी सात आठ करू ना. भात एक ग्लास टाकू, भाकर खाते. देवा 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 टाक टाक टाक.
कधीपासून ठेवली वाटतं, नरम झाली.
हम्म. बबली कधीची बोलत होती ये म्हणून.
अरे देवा देवा, आता कसं?
भारी थापली. पाणी दे पाणी.
अरे तुमची भाकर तुटली.
हा ना आखी तुटली बघ.
पाणी पाणी थांबा, आता हात जळणार ताई तुमचा.
बघू तू.
धरा धरा धरा.
नाही नाही.
किट्टू सरा द्या इकडे ताट ते. आता जरा जाडच भाकर थापते.
अगं तो जरा पातळ थापलं.
नाही नाही, ती कधीपासून थांबली आहे ना भाकर. थांबली मी केव्हाची आवाज देते.
हा म्हणून ते झाले तशी.
हा मग बाकी काय नाही, भाकर बरोबर होती, ती ठेवली कधीपासून.
आता कसं होते ती पल्ले झटके लागणार तुम्हाला आता तव्यावर.
हा जाऊ दे काय.
लगेच पाणी असतं तर मी केलं असतं लगेच त्याला.
हा ना लगेच पण म्हणजे आपल्याला वाटलं नाही तर मग.
बस चला आता फटाफट टाकते मी.
चल माझ्याकडे सुया नंतर तू टाक फटाफट.
हा
हा कांद्याची पात आपल्या किचनमध्ये जागाच नाही पुरत ग, म्हणून असं एवढं.
आणि तुम्ही तिघी जण इकडे, मी एकटी काय करू तिकडं?
<laughs> तुला वाटलं गप्पा माराय पळालाय सगळ्या जणी. आम्ही आलो इकडे, तुला वाटलं जातो मी पण. लय मजा आहे बाबा.
इथे जॉईंट बाय कशी गेली
हा, लय भारी जॉईन केली बाय पडले.
बघ.
बरोबर केलं.
बरं आहे.
लगेच पाणी भेटलं असतं ना तर बरोबर जॉईन केले असते.
हा,
हे बघ, तुटली परत.
हा हा जाऊ दे आता, एक तुटली तर तुटली, काय नाही.
तुटली तुटली.
थोडी जाडच थापून आता.
हा, डाळ जाड थाप थोडीशी आणि दे तिच्याकडे पटकन. चल बाई, आता आपल्याला भात पण टाकायचा आहे.
भात टाकायला बरोबर पण तिकडे काढू का? काढून घेऊ का?
हा बाई, आता तडका दे.
टाकला असेल मग पाणी.
हा, पाणी थांब झालं असतं ना. थांब आता मी, मला वाटतंय मला तडका देऊ दे, तिखट जास्त कमी का देते तू?
हा, पण ना मसाल्यामध्ये जास्त मिरच्या घेतल्या सांगते पहिले.
मीच देते तडका. हा, मग मी तडका देते आणि मसाला बराबर किती काय टाकायचं आहे टाक.
करा मग.
तिघी तिघीला जागाच नाही पुरत बनवायला, तरी चालू आहे तिघींचं बनवणं.
काहीतरी करा याच.
बबली खाली बसली आहे बघ.
म्हणजे या गॅसचं काहीतरी कर.
करते करते काहीतरी. चल.
भाकरी एक पण नाही फुगत आहे.
हम्म.
नाही नाही, फुगली भाकर पहिली.
फुगले.
हो, आता तुटली म्हणून अशी झाली. ही पण तुटली.
नाही, चांगली.
ती बनवून ठेवल्यावर पातळ होतं नाही आता थांबते मग.
हम्म. चांगली. दे बाई तडका.
पेटवायलाच टाइम लागतो तर काय करते आता?
मायरा.
तडका ते थोडं ठेवलंय शिजायला.
हा, थोडंसं पाणी आटलं का मग टाकून देईन ते थोडं हातानं.
पॅन ठेवते का मग?
जा दे, मी मसाला टाकू.
पॅन घासावं लागेल. हे इथं खाली
ठीक आहे बघ,
हम्म.
पॅन.
दीड एक दीड वाटत भात भात टाकायचं.
कुठे पॅन?
हो, टाक टाक.
तो बघ.
हम्म.
कुठे पॅन? तो काय समोर
नाही जमणार भाकरी.
टाक कुकरमध्ये टाका भात.
येईल येईल. धुतलेलं आहे.
हम्म.
कुकरमध्ये टाका हा भात. हम्म.
थांब, तेवढी भाकर शेकू दे.
काय कितीला उठवतो? किती झोपली? अरे देवा, माझं बाळ पाहिलं का? कितीला उठवतो? कितीला उठवतो? अरे देवा, उठ, झोपले रे दादा, झोपते रे. बाबाच्या पोटात झोपले बाबा. इथं आपण जेवत होतो म्हणून. आ सोना मामा, दादा झोपलाय, माझ्या झोपू दे,
मामा.
वैदी
झोपू दे दादा, झोपू दे.
एवढा.
किट्टी किट्टी झोप झोपला न नको दादा, झोपू दे, झोपू दे, झोपू दे. किट्टी किट्टी झोपू दे, माझ्या झोपू दे, झोपू दे. आपण जेवत होतो ना म्हणून किट्टी झोपली.
एवढा.
हा, चला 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 किट्टी. हां हां. तर चला गाईज, आताच बबली, कोमल, प्रिया सगळे जेवून गेले मस्त. उशीर झाला खूप सारा, जेवणाचं क्लिप काय घेतली नाही आणि खूप एन्जॉय केला मस्त मस्त. सगळे जेवले आणि खूप भ बरे वाटलं. भरपूर दिवसानंतर सगळ्यांनी मिळून जेवण बनवलं आणि खूपच खूपच मजा आली. मायरा आपली भांडे आवरते अजून, म्हणजे भांडे सकाळी बाई येईन, पण मग ती कचरा वगैरे त्याच्यातला काढून ठेवते. आणि आता ते आत्ताच गेले, मी काही क्लिप घेतली नाही. मोबाईल तिकडे होता किट्टूच्या हातामध्ये आणि किट्टू तिकडे होता बेडरूममध्ये. तर चला, मी हा ब्लॉग इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला. चला, बाय बाय.